ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची निर्भय बनो सभा काल पुण्यात पार पडली. मात्र या सभेला पोहोचत असताना निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला झाला. या गाडीमध्ये ॲडव्होकेट सरोदे, विश्वंभर चौधरी, त्याचबरोबर एक महिला वकील सुद्धा होत्या. या गाडीवर हल्ला झाल्यानंतर गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काचा फुटल्या, गाडीवर मोठ्या प्रमाणात दगड मारण्यात आले, तसेच अंडी आणि पाण्याच्या बॉटलही फेकण्यात आल्या. या सगळ्यानंतरही निखिल वागळे हे सुखरूपपणे कार्यक्रमस्थळी पोहोचले व त्यांची सभा देखील पार पडली. मात्र याच दरम्यान निखिल वागळे यांच्या गाडीचे रक्षण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांना भाजप आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली. काही कार्यकर्त्यांना गंभीर दुखापत देखील झाली. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यातील झाशीच्या राणीच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं. कालची घटना हे गृह खातं आणि पोलीस खात्याचा अपयश आहे अशी प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांमधून उमटताना पाहायला मिळाली. पाहुयात आंदोलनाच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप नेमकं काय म्हणाले.
देवेंद्र हटाओ, देवेंद्र हटाओ, देवेंद्र हटाओ, अरे देवेंद्र हटाओ.
विरोधी आहे आणि हुकुमशाहीकडे वाटचाल करणारी आहे. या पुणेकरांनी असा थरार कधी अनुभवला नव्हता. पुणेकरांनी रस्त्यावर भाजपच्या, त्याचबरोबर पलीकडच्या शिवसेना शिंदे गटाच्या किंवा दादा गटाच्या कार्यकर्त्यांनी घातलेला या ठिकाणी हैदास हा पाहिलेला आहे. काल माझ्यासमोर निखिल वागळे साहेब, त्याचबरोबर विश्वंभरजी चौधरी साहेब, ॲडव्होकेट आसम सरोदे साहेब यांचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सेनादत्त पोलीस चौकीपासून ते दांडेकर पुलापर्यंत या ठिकाणी आम्ही माझे कार्यकर्ते त्यांना संरक्षण देत होतो, पण या ठिकाणी किमान शंभर दोनशे लोकांच्या हातात विटा होत्या. त्यांनी गाडी फोडली आणि गाडी फोडल्यानंतर सुद्धा आतमध्ये विटा मारून या ठिकाणी या तिघांचा खून करण्याचा प्रयत्न केला. याची साक्ष मी सुद्धा कोर्टात द्यायला तयार आहे. त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते होते, पतित पावनचे होते, पण त्याचबरोबर या ठिकाणी पलीकडच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाचे शहराचे ज्येष्ठ उपाध्यक्ष माजी नगरसेवक दत्ता सागरे आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी माझ्या समोर निखिल वागळेंवर हल्ला केला आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी त्यांना संरक्षण देणारे आमचे भक्तीताई कुंभार असतील, ऋतुजा देशमुख असतील, रुपालीताई शिंदे असतील, आमची पायल चव्हाण असेल, आमचा अरबाज असेल, जयदीप असेल, इमाद असेल, या सगळ्यांना मा-, प्रचंड मारहाण केली. आम्ही ते जुने एकमेकाला ओळखत असून सुद्धा जुन्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. या ठिकाणी कुठेतरी त्यांच्या या सगळ्या तिन्ही पक्षाच्या वरच्या कुठल्या मंडळींनी काही चुकीचा आदेश दिला होता का, हा आमचा थेट आरोप आहे. पण अशा प्रकारे पुणेकरांमध्ये भय निर्माण करण्याचं काम या सगळ्या तिन्ही पक्षाच्या गुंडांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावाच, त्याचबरोबर या शहरातल्या या तिन्ही पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांवर या तिन्ही पक्षाचे नेते काय कारवाई करणार हा नेमका आमचा त्यांना प्रश्न आहे. आणि आता पुणेकर त्यांना त्यांची जागा नक्की दाखवली. जर या ठिकाणी आम्ही संविधानानुसार जी सभा घेतली असेल आणि तरी जर आमच्या तिन्ही पक्षांवर जर गुन्हे दाखल होणार असतील तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस हे गुंडांची पाठराखण करत आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करतात करत आहेत असा आमचा थेट आरोप आहे.
देवेंद्र फडणवीसांना पुणे हे गुंडांचं राज्य तयार करायचं आहे अशा प्रकारचा आमचा त्यांच्यावर थेट आरोप आहे. पुणे पोलिसांवर आमचा विश्वास आहे, पण पुणे पोलिसांना कुठेतरी त्रास देऊन, पुणे पोलिसांना प्रेशरमध्ये ठेवून देवेंद्र फडणवीस इथं गुंडांची टोळी ही पुणे शहरामध्ये तयार करता करत आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी घातलेला गोंधळ माझ्या कार्यकर्त्यांनी तुमच्या टी व्ही चॅनलवर तर आहेच, पण माझ्या कार्यकर्त्यांनी मोबाईलवर रेकॉर्ड केलेले सगळे फुटेज मी आदरणीय अजितदादांना पाठवणार आहे. आदरणीय अजितदादांवर आमचा आदर आहे, पण दादांना कधी काळी ही गुंडगिरी पसंत नव्हती. आता दादा या सगळ्यांना त्या ठिकाणी मुभा देणार का वावरण्याची, का त्यांच्यावर आळा घालणार, ही दादांना आमची विनंती आहे. दादा फुटेज बघा आणि या गुंडांवर निश्चित त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करा, ही दादांना आमची विनंती आहे.